नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज सकाळपासून मला ब्लॉग घेत शूट करायलाच जमला नाही. आज सकाळी आज कार्यक्रम दोन होते, तर एका कार्यक्रमाला आईंना पाठवलं आहे, आई गेलेल्या आहेत भुसरीला आणि इकडं माझ्या आत्याच्या बहीण आत्ते बहिणीच्या मुलांची आज बारसं आहे. तर मी आणि निलेश चाललो इकडं. आता शर्विषा झोपली, तिला रेडी करून झोप झोपली ती आणि आता आम्ही रेडी झालो. उशीर झाला आहे, साडेसहा वाजून गेलेत आणि आता आम्ही निघतोय. तर जाता जाता बाबांना घेणार आहे आणि तिथून मग पुढं आम्ही जाणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, बघू आपण पुढं काय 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 होतंय ते.
मेट्रोच्या कामामुळे ना एवढं ट्रॅफिक होतंय आणि दोन दोन तीन तीन सिग्नल सोडावे लागतायत. सरळ सरळ बाबा इकडंच थांबले असतील ते काय.
नमस्कार.
कधीच.
सगळी तयारी झाली होती. आम्ही तिथं पोहोचल्यावर कार्यक्रम लगेच स्टार्ट झाला आणि आम्ही पहिल्यांदाच लहान बाळांना बघत होतो, त्यामुळे आम्ही त्यांना घेत होतो. तर शर्विशाला असं होत होतं की ना, अरे तिला वाटलं की ना म्हणजे आता मला प्रेम कोणच नाही करणार, माझे लाड कोणच नाही करणार, ह्या दोघांचेच लाड करणार, म्हणून तिचं आहे ना मला घ्या मला घ्या असं चालू होतं. त्यानंतर इथं कार्यक्रम स्टार्ट झाला, उशीर झाला होता त्यामुळं मग जो मोठा आहे त्याला पहिल्यांदा पाळण्यात घालायचं चालू होतं. हा मोठा आहे, त्यांच्यात ऍक्च्युली किती मिनिटाचा फरक आहे मला नाही माहिती. आणि हे जिजू आहे, ती दीदी होती, ह्या आत्या आहेत आणि हा छोटा आहे. आणि इथं सगळेजण थांबले होते आणि शर्विषा मम्मी मामा मामी ह्यांच्याकडनं सु हेच होत नव्हती, कारण की तिला असं होत होतं की आता ह्यांनी जर का लहान बाळांना त्या घेतलं तर माझं प्रेम कोणच करणार नाही. आणि हे बघा इकडे त्या दोघांची मस्ती चालू झाली होती.
शर्विषा.
हा लहान आहे पण एवढा ऍक्टिव्ह आहे, नुसतं त्याला उड्या मारायला पाहिजे होतं. तर इथं पाळणा चालू झाला होता. टीव्हीला शिवाजी महाराजांचं जो झुलवा पाळणा गाणं आहे ते लावलं होतं आणि त्यानंतर मग जो लहान आहे त्याला पाळण्यात घातलं आणि त्याच्यानंतर जो प्रोसेस असते ती सगळी प्रोसेस चालू केली घेणं. आणि तिथं मला आणि सुमेधाला उभं केलं होतं. आम्ही या दोघींना राम घ्या, कृष्ण घ्या, ज्योतिबा घ्या असं सगळं तीच प्रोसेस आम्ही इथं बाळाला घेऊन सुद्धा केली. आणि इथं बाळाला पकडायला तिघी तिघी जणी होतो, कारण की बाळ मोठं झालं होतं आणि जागा खूप कंजेस्टेड होती, त्याला प्रॉपर पकडता येत नव्हतं. आणि नंतर हे बाळ ना नुसतं डेकोरेशन केलं, त्याला नुसतं पकडत होतं आणि मग एकमेकींना साखर भरवली आणि बाळाच्या कानात काहीतरी बोलायचं, नंतर मग कुर्र करायचं, मग सगळे धपाटे आणतात पाठीवर. आणि त्यानंतर मग बाळाचा पाळणा लावला, पण टीव्हीला लागत नव्हता म्हणून मग माझा पाठ असल्यामुळे मग मी झुलवा पाळणा हे गाणं परत आम्ही सगळेजण म्हणलो.
त्यानंतर जेवण केलं आणि ते शूट काही घेतलं नाही. नंतर घरी निघालो.
मला पुढचं शूट घ्यायला जमलंच नाही, कारण की झालं असं की खूप पाहुण्यांना मी खूप वर्षानंतर भेटले आणि भेटून खूप छान वाटलं. तर मी गप्पा मारत बसले होते. आणि अजून एक मेन म्हणजे की बाळांची नावं काय ठेवली असं मी व्हिडिओ शूटच घेतला नाही आणि मी विसरून गेली. त्या बाळांची नावं ठेवलेली आहे शिव आणि शंभू, शिवराज आणि शंभूराज. खूप छान नावं ठेवली आहेत. आणि ते जे नाव ओपनिंगचं जे हे करायचं असतं तर ते सुद्धा मी व्हिडिओ शूट केलेला नाही केला नाही. खूप मस्त तुम्हाला फोटो जर का असेल तर मग मी तो ॲड करेन पुढं किंवा ह्या व्हिडिओच्या आधी ॲड केलेला सुद्धा असेल, माहीत नाही. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून ठेवा, जेणेकरून माझे नवीन अपलोड होणारे व्हिडिओ याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला पोहोचेल. धन्यवाद.